पाथर्डी तालुक्यातील निंबोडी फाटा येथील स्वामी विवेकानंद विद्यालयाच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने विद्यालयातील मुलामुलींनी हिंदू मुस्लिम बांधवांच्या एकोप्याचे दर्शन घडवले. लहान मुलांसह सिनियर विद्यार्थ्यांनी देखील अतिशय आगळ्या वेगळ्या पद्धतीने हिंदी मराठी गाण्यांसह विविध लावण्या सादर करून उपस्थित पालकांचे लक्ष वेधले. देशभक्तीपर गायलेल्या विविध गीतांना उपस्थित प्रेक्षकांनी देखील भरभरून साथ दिली. पर्यावरणाचा समतोल, बेटी बचाव बेटी पढाव, अन्याय अत्याचार यासह सर्व धर्म समभाव अशा विविध समाजहिताच्या कल्पकतेतून सादर केलेल्या रूपरेखांना या विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांना आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने वाव दिला. विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष अंकुश पालवे, मुख्याध्यापिका मनीषा पालवे यांच्यासह सर्व शिक्षक शिक्षिका यांनी या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. अतिशय उत्साहाच्या वातावरणात आणि प्रेक्षकांना देखील आनंद देणारा हा सांस्कृतिक कार्यक्रम तिसगावसह परिसरात चांगला चर्चेचा विषय ठरला. या सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये आयोजक शिक्षक शिक्षकांनी देखील चांगलाच ठेका धरला होता. तर मराठमोळ्या लावणी प्रसंगी खुर्चीवर बसलेले प्रेक्षक देखील डोलताना दिसले. या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी विविध मान्यवर, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वामी विवेकानंद विद्यालयाच्या वतीने दरवर्षी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. त्याचबरोबर इतरही अनेक कार्यक्रम वर्षभर या विद्यालयांमध्ये आयोजित केले जातात. तिसगाव परिसरात एक नावलौकिक मिळवलेल्या या स्वामी विवेकानंद विद्यालयाच्या विविध कार्यक्रमांना मान्यवरांचा, पदाधिकाऱ्यांचा, अधिकाऱ्यांचा, पालक पालकांचा नेहमीच भरभरून प्रतिसाद मिळतो. सर्वगुण संपन्न असलेल्या या विद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या देखील मोठी आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव, करंजी.